नमस्कार माय युट्यूब फॅमिली. तर सिडकोचे खारघरचे घर दोन कोटींना असून पहिल्याच दिवशी बाराशे इच्छुकांनी नोंदणी केली आहे. सिडको मंडळाने त्यांच्या पणन विभागातील काही धोरणांमध्ये बदल करून काही नियमांना शिथिल करण्याची मागणी गुंतवणूकदारांकडून होत आहे. तर काय आहे अपडेट, चला पाहूया सविस्तर माहिती. कळंबोली, खारघर आणि घनसोली या नोडमधील दोनशे तेरा सदनिकांना सिडकोच्या महागृहनिर्माण सोडतीमध्ये सर्वाधिक मागणी आहे. सोडत जाहीर केल्यापासून बाराशे इच्छुकांनी सोडतीमध्ये अर्ज नोंदणी केली. बाराशे इच्छुकांनी अर्ज नोंदणी केली असली तरी उच्च उत्पन्न गटातील सदनिकांच्या किमती एक कोटी तेरा लाख ते दोन कोटी रुपयांपर्यंत असल्याने या उत्पन्न गटापर्यंतील अर्जदाराचे स्वतःचे एकही नवी मुंबईत घर नसावे. या धोरणामुळे अनेक इच्छुकांची इच्छा असून सिडकोच्या या सोडतीत सहभाग घेता येत नाही. तर अशी खंत त्यांनी व्यक्त केली आहे आणि सिडको मंडळाने त्यांच्या पणन विभागातील काही धोरणांमध्ये बदल करून काही नियमांना शिथिल करण्याची मागणी गुंतवणूकदारांकडून होत आहे. सोमवारपासून म्हणजेच सत्तावीस ऑगस्टपासून नवी मुंबईतील कळंबोली, खारघर, घनसोली या उपनगरांमध्ये नोडमधील दोनशे तेरा आणि सिडकोच्या खारघर येथील व्हॅली शिल्प, स्वप्नपूर्ती व वास्तुविहार सेलिब्रेशन गृहसंकुलातील सहाशे एकोणनव्वद सदनिकांच्या विक्रीकरिता सोडत जाहीर केली. या सोडतीचा निकाल दहा ऑक्टोबरला जाहीर होणार आहे. या सोडतीमध्ये कळंबोली, खारघर आणि घनसोली उपनगरातील दोनशे तेरा सदनिकांपैकी अडतीस सदनिका या प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांकरिता आणि एकशे पंच्याहत्तर सदनिका या सर्वसाधारण प्रवर्गाकरिता उपलब्ध आहेत. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील यशस्वी अर्जदारांना केंद्र सरकारचे दीड लाख व महाराष्ट्र सरकारचे एक लाख असे अडीच लाख रुपये अनुदान मिळणार असल्याने सर्वाधिक अर्ज याच योजनेसाठी आले आहेत. तसेच सिडकोच्या खारघर येथील व्हॅली शिल्प, स्वप्नपूर्ती आणि वास्तुविहार सेलिब्रेशन गृहसंकुलातील उपलब्ध सहाशे एकोणनव्वद सदनिकांपैकी बेचाळीस सदनिका या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांकरिता, तीनशे एकोणसाठ सदनिका अल्प उत्पन्न गटाकरिता, एकशे अठ्ठावीस सदनिका मध्यम उत्पन्न गट गटाकरिता आणि एकशे साठ सदनिका या उच्च उत्पन्न गटाकरिता उपलब्ध आहेत. व्हॅली शिल्प सोसायटीमध्ये पंच्याण्णव पूर्णांक अठरा चौरस मीटरच्या एकशे छत्तीस सदनिका सोडतीमध्ये असून चार खोल्या असलेली एअरस्पेस सदनिकेची सिडकोची दोन कोटी पाच लाख रुपये एवढी किंमत आहे. तसेच उच्च उत्पन्न गटातील खारघर येथील सेलिब्रेशन सोसायटीमधील एकोणऐंशी पूर्णांक अठरा चौरस मीटरच्या तेवीस सदनिका उपलब्ध आहेत. याची एका सदनिकाची किंमत एक कोटी तेरा लाख त्र्याण्णव हजार रुपये दर्शविण्यात आली आहे. मध्यम उत्पन्न गटाच्या सेलिब्रेशन सोसायटीमध्ये दहा सदनिका असून त्रेचाळीस चौरस मीटरच्या सदनिकांसाठी सहासष्ट लाख रुपये सिडकोने दर्शविले आहेत. या सोडतीमध्ये उच्च उत्पन्न गटांच्या घरांच्या सोडतीमध्ये अल्प प्रतिसादानंतरच सिडकोचे संचालक मंडळ या सदनिकांच्या किमती बाजारभावापेक्षा कमी करेल, असे चित्र सिडकोच्या कारभारात दिसत आहे. याविषयी सिडकोच्या जनसंपर्क विभागाने माहिती दिली नाही. सिडको मंडळाने गोकुळाष्टमीच्या मुहूर्तावर जाहीर केलेल्या महागृहनिर्माणामधील उपलब्ध सदनिकांच्या सोडतीला चांगला प्रतिसाद नागरिकांकडून मिळत आहे. बाजारभावाच्या तुलनेत सदनिकांची किंमत वाजवी असल्याने प्रतिसाद चांगला मिळतोय, असे म्हणणे आहे सिडकोचे महामंडळ येथील जनसंपर्क अधिकारी असणाऱ्या प्रिया रातांबे यांचे. खारघर येथील स्वप्नपूर्ती सोसायटीमध्ये पाण्याची समस्या असून या सोसायटीमध्ये सिडकोच्या तीनशे एकोणसाठ सदनिका विक्री होत असून चौतीस पूर्णांक छत्तीस चौरस मीटरच्या सदनिकेसाठी सेहेचाळीस लाख अठ्ठेचाळीस हजार रुपये सिडकोने सोडतीमध्ये दर्शविले आहेत. तसेच स्वप्नपूर्ती सोसायटीमधील बेचाळीस सदनिका या अठ्ठावीस पूर्णांक त्रेसष्ट चौरस मीटर क्षेत्राच्या असून त्यांची किंमत सदतीस लाख रुपये आहे. अर्ज भरताना येणाऱ्या अडचणीवर मात करण्यासाठी हे जे मोबाईल क्रमांक इथे दिसत आहे यावर संपर्क साधण्याचे आवाहन केले आहे. सो सध्या सुरू असलेल्या सिडको लॉटरीबद्दल हीच अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.